AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड शहरातील दुधाळेपाडा शास्त्रीय नगर येथील मुरबाड नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष नारायण गोंधळी यांनी ठाणे जिल्हा VIP या व्हॉइस ग्रुपवर किसनजी कथोरे यांच्याबाबत चोर तर चोर वरून शिरजोर असा गद्दार आमदार होणे नाही अशा आशयाची पोस्ट व्हायरल करून किसनजी कथोरे साहेब यांच्याबाबत मानहानीकारक व आक्षेपार्ह पोस्ट केली आहे. व्हॉट्सॲप ग्रुपवरील सदस्य नारायण गोंधळी यांनी त्यांच्या मोबाईल 9922446768 नंबरवरून ही पोस्ट प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे समाजात सामाजिक तेढ निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नारायण गोंधळी यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी ग्रुप ॲडमिन अण्णा साळवे यांच्यासह मुरबाड नगर पंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विसे, ॲडव्होकेट सचिन चौधरी, माजी सभापती दीपक पवार, नगरसेवक मोहन गडगे, सागर चंबावणे, नरेश मोरे, संतोष पवार, मनोज देसले, माजी नगरसेवक रवींद्र देसले, महेश देसले, नगरसेवक विकास वारघडे, उमेश बांगर, निलेश गायकर यांनी मुरबाड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करत गोंधळी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांच्याकडे केली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.